हॅलो.
हां बोला.
हां सर, नमस्कार.
हां नमस्कार, बोला.
सर, एक अंदाज आपल्याकडून जाणून घ्यायचा होता की म्हणजे उद्यापासून, म्हणजे जर विचार केला तर समजा 14 तारखेपासून आपल्या महाराष्ट्रामध्ये एकंदरीत कसं राहील, एक हवामान कसं राहील, पावसाचा अंदाज कसा राहील?
हां चालेल. हं, हं, हं.
सुरुवातीला म्हणजे विदर्भाची परिस्थिती, मराठवाड्याची परिस्थिती,
चालेल ना. तर सर्वात अगोदर आपणास सांगू इच्छितो, तर दक्षिण भागाकडनं आपण सुरुवात करू, कारण की काय होतं की 24 तासामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागरामध्ये तयार होतं आहे.
शेतकऱ्यांच्या माहितीस्तव आपण. हां हां. ओके.
तर याचा प्रभाव म्हणून सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, संभाजीनगरपर्यंत जालना, परभणी, नांदेड आणि हिंगोली पण आलं त्यामध्ये, म्हणजे जवळपास मराठवाड्याचा संपूर्ण भाग.
हां. ओके. हां हां.
तसेच पश्चिम महाराष्ट्रामधील सांगली, सातारा, कोल्हापूर, इकडे कोकण किनारपट्टी, सिंधुदुर्ग वगैरे या भागामध्ये या कमी दाबाचा भरपूर असा चांगला पाऊस बघायला मिळेल 18 तारखेपर्यंत उद्यापासनं.
हां. ओके. ओके. हं, हं, हं.
आणि विदर्भात थोडं पावसाचं प्रमाण कमी राहील याच्या हे म्हणजे फक्त वाशिम आणि बुलढाणा जिल्ह्यामध्ये थोडं आणि अकोलाचा मध्य भाग जो आहे बाळापूर वगैरे या परिसरामध्ये, पातूर परिसरामध्ये थोडं पावसाचं प्रमाण जास्त बघायला मिळेल, बाकी भागामध्ये कमी होईल.
हां. ओके. ओके. म्हणजे एकंदरीत मराठवाड्याची परिस्थिती आणि विदर्भाची परिस्थिती कशी असेल?
तर आता या 4 दिवसामध्ये थोडं मराठवाड्यामध्ये पाऊस वाढताना दिसतोय, पण सर्वत्र नसणार आहे तो, पण पिकांना जीवनदान देणार आहे नक्की आहे.
ओके.
आणि विदर्भात थोडं पाऊस कमी होतोय.
सर्वत्र समजा पूर्ण मराठवाड्यामध्ये.
हो, बऱ्याच ठिकाणी राहील पाऊस हा 4 ते 5 दिवसामध्ये या येणाऱ्या.
ओके. आणि विदर्भाची?
विदर्भाची ते सांगतोय की जसं बुलढाणा, वाशिम जिल्ह्यामध्ये बऱ्यापैकी राहील, अकोला जिल्ह्यामध्ये बऱ्यापैकी राहील आणि अमरावती जिल्ह्याचे जे उत्तर वगैरे परिसर आहे, मेळघाटचाला जो मध्य प्रदेशला जो लागून आहे, कारण की एक कमी दाबाचं क्षेत्र मध्य प्रदेशमध्ये पण आहे उत्तरी भागामध्ये, तर त्याचा प्रभाव म्हणून जळगाव वगैरे या भागामध्ये, तसेच नाशिक जिल्ह्याच्या मालेगाव वगैरे या परिसरामध्ये पण पावसाचं अनुकूल असं वातावरण राहील.
हं, हं, हं. हां. हां. ओके.
पूर्व विदर्भाचा विचार केला तर थोडं पावसाचं प्रमाण हे कमी राहील.
हां, हां.
वर्धा झाला, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, चंद्रपूर, भंडारा.
ओके. आणि
आणि पुढचा जो कमी दाब येतोय त्यांना तो साधारण 26 तारखेला तयार होताना दिसतो, म्हणजे तो 22ला होता ॲक्च्युली, पण त्यामध्ये थोडा 4 दिवसाचा डिले होतोय, तर तो त्यांना जोरदार पाऊस देऊन जाईल पुन्हा.
हं, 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 हं. हं, हं. बर. ओके. ही चिंताजनक परिस्थिती महाराष्ट्रातल्या कोणत्या जिल्ह्यामध्ये जास्त आपल्याला म्हणता येईल?
सध्या जर संपूर्ण महाराष्ट्र जर विचार केला तर अजूनही बीड जिल्ह्यामध्ये हवा तसा पाऊस झालेला नाही.
हं.
जालना जिल्ह्यामध्ये पण बऱ्याच ठिकाणी वावणी पाऊस झालेला नाही.
उद्याचा अंदाज काय सांगतो, म्हणजे उद्यापासूनचा इकडे?
उद्यापासनं बराच म्हणजे एकदम पहिल्याच दिवशी सर्वत्र पाऊस होणार नाही असं नाही आहे. नेमकी सुरुवात होत आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये बऱ्यापैकी राहील, जालना जिल्ह्यामध्ये, संभाजीनगरमध्ये पण चांगला राहील आणि परभणी जिल्ह्यामध्ये पण चांगला राहील उद्या.
ओके. पश्चिम महाराष्ट्राचं काय आहे?
पश्चिम महाराष्ट्राचा तर आतापर्यंत त्यांना पाऊस हा नकोसा होतोय, कारण की त्यांना बऱ्याच दिवसापासून पाऊस सुरू होत आहे.
हो.
फक्त पुणे जिल्ह्यामध्ये पाऊस हा कमी होता, बाकी इकडे खाली दक्षिण भागामध्ये सांगली, सातारा या भागामध्ये बऱ्याच दिवसापासून पाऊस सुरू आहे आणि त्यांची पिके म्हणजे वाया गेल्यासारखी झाली होती मागील 2 आठवड्यामध्ये.
हां हां. नक्की.
आता कुठं त्यांना स्पेल कमी झालेला होता, पण आता पुन्हा अजून वाढताना दिसतोय.
तिकडे वाढेल आणखी.
हो हो, दक्षिण महाराष्ट्रामध्ये पाऊस वाढेल.
आणि इकडे आपल्या आणि विदर्भामध्ये जिकडे कमी होता तिकडे उद्यापासून सरी चालू होतील समजा.
हो हो, पण त्या एकदम म्हणजे क्वचित ठिकाणी राहील, विखुरलेल्या स्वरूपामध्ये, सर्वत्र नसणार विदर्भामध्ये.
ओके.
हो, मराठवाड्यामध्ये बऱ्यापैकी राहील.
मराठवाड्यामध्ये बऱ्यापैकी राहील, म्हणजे पिकांना जीवनदान मिळेल.
हो हो
बऱ्याच ठिकाणी पाऊस नाही आहे आणखी, म्हणजे पाहिजे तसा पाऊस नाही पिकांसाठी.
हो हो, बरोबर.
हम्म.
आणि शेतकरी बरेच जण विचारतात की सर नेमका वाहूनी पाऊस केव्हा होईल, तर सध्या तरी अजूनही ती परिस्थिती नाही आहे.
ओके.
म्हणजे जसा येतोय तसाच समाधानी मानावं लागेल.
बरोबर.
पण ऑगस्ट महिन्यामध्ये जो पहिला आठवडा आहे त्यामध्ये असं भरपूर असं चांगलं कमबॅक करताना दिसतोय पाऊस, उणीव भरून काढेल.
नक्कीच नक्कीच नक्कीच. आणखी सर विशेष काय सांगाल पावसाविषयी परत?
सध्या जर भौगोलिक परिस्थिती बघितली आहे, मे महिन्याचा अंदाज जर मी ते सांगतो, जर पहिले आठवडे जर बघितले 7 तारखेपर्यंत, पहिला जो आठवडा आहे ऑगस्टचा, तो मध्यम ते जोरदार पाऊस दाखवतोय.
पुढच्या महिन्यामध्ये कसा राहील पुढचा अंदाज? हां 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 हां. नाही सर, जुलै ऑगस्ट महिना म्हणतोय.
हो, होतेच ना, ऑगस्टचा पहिला आठवडा आणि जुलैचा जो शेवटचा आठवडा आहे तो 26 ते 27 दरम्यान जो कमी दाब, एक 26 तारखेला जो कमी दाब बनतो बंगालच्या उपसागरामध्ये, सध्या तरी त्याचा मार्ग अति उत्तरकडे दिसतोय, मध्य प्रदेशकडे जाताना.
हम्म. हम्म. ओके. हां.
तर त्याचा फायदा फक्त विदर्भाला होताना दिसतो आणि मराठवाड्यामध्ये नांदेड, हिंगोली आणि परभणी या 3 ते 4 जिल्ह्यांना बघावयास मिळेल.
हम्म. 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 नक्कीच सर.
हो,
तर नक्कीच सर, शेतकऱ्यांना तुम्ही माहिती दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुमचे खूप खूप मनापासून आभार.
धन्यवाद.
धन्यवाद.